नमस्कार मित्रांनो, Digital Marathi Info या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, थोड्याच वेळात 10वीचा रिझल्ट लागणार आहे, काही तास शिल्लक आहे. तर सर्वजण या वेबसाईटवरती जाऊन रिझल्ट पाहतील, त्या वेबसाईट हँग होतील, सर्व्हर प्रॉब्लेम देईल. तर यासाठी मी तुम्हाला तीन अशा वेबसाईट सांगणार आहे, त्यावर जाऊन तुम्ही सर्वात अगोदर एक वाजता रिझल्ट जो आहे तो पाहू शकता. तो कुठे चेक करायचा, कोणकोणत्या वेबसाईट आहे, हे सर्व या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहे. लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तर बरोबर एक वाजता तुम्ही रिझल्ट पाहू शकता. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज आणि अपडेट तुम्हाला लगेच भेटत राहतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, येथे पहा, मी तुम्हाला वेबसाईट सांगत आहे, तर बरोबर एक वाजता तुम्ही रिझल्ट पाहू शकता. पहिली जी वेबसाईट आहे ती S S C result dot M K C L dot O R G. ही वेबसाईटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे. थोड्याच वेळात तुम्ही येथे रिझल्ट पाहू शकता. दुसरी जी वेबसाईट आहे ती S S C result dot Maha S S C board dot in. या वेबसाईटवरती सुद्धा तुम्ही लगेच रिझल्ट पाहू शकता. या वेबसाईटची सुद्धा लिंक तुम्ही सेव्ह करून ठेवा. याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तिसरी जी वेबसाईट आहे ती results dot target publications dot O R G. या वेबसाईटची लिंकसुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. येथून तुम्ही लगेच रिझल्ट पाहू शकता. बाकी कुठेही रिझल्ट पाहू द्या, तुम्ही या तीन वेबसाईटचा वापर करून लगेच रिझल्ट पाहू शकता. तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.